नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आगामी पोलीस भरतीसाठी आम्ही पी वाय क्यू सिरीज आपल्याला घेऊन आलो आहोत. त्यातील हा प्रश्न आहे, अहिल्यानगर पोलीस भरती दोन हजार चोवीस मध्ये पडलेला प्रश्न आहे. बघा, जर दोन एक्स बरोबर तीन वाय बरोबर चार झेड असेल तर एक्स जसे वाय जसे झेड बरोबर किती? इथं दोन एक्स बरोबर तीन वाय दिलेला आहे. त्याच्यानंतर इथं एक्स ची किंमत आपल्याला काढत असताना सांगता येते आणि हा गुणाकार इकडं छेदामध्ये येईल, समोर तीन असेल, हा गुणाकार इकडं भागाकारामध्ये जाईल, म्हणजे दोनची किंमत तीन आहे, वायची किंमत दोन आहे. त्याच्यानंतर आपल्याला तीन वाय बरोबर चार झेड सांगता येतं. इथं वायला वाय ठेवा, तिकडचा झेड गुणाकारात इकडं भागाकारात येईल बरोबर चार, इकडचा गुणाकार तिकडं भागाकारामध्ये जाईल. आता इथं वायची किंमत आहे चार, झेडची किंमत आहे तीन. मग आपल्याकडं एक्स जसे वाय जसे झेड दिलेला आहे. एक्स व वायचं गुणोत्तर आहे किती? तीन जसे दोन, आणि वाय झेडचं गुणोत्तर आहे किती? चार जसे तीन. मग या ठिकाणी या रिकाम्या जागी बघा शेजारचा अंक रिपीट होतो, म्हणून इथं कोणता आला? दोन अंक येईल. या ठिकाणी कोणता अंक येईल? चार अंक येईल. आता या सर्व संख्यांचा आपला गुणाकार करायचा आहे. चार त्रिक बारा, चार दोन्ही आठ, तीन दोन्ही सहा. आता ह्याला संक्षिप्त करता येईल आपल्याला, बे सक्क बारा, बे चोक आठ आणि बे त्रिक सहा, म्हणून याचं उत्तर चार सहा तीन, पर्याय क्रमांक एक आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओला पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. धन्यवाद.